एक असं कोणाला चिडवण्यात काय अर्थ नसतो. दारुण पराभव नाही, त्यांच्या पराभवाची हॅट्रिक सुद्धा आहे. नेहमी नेहमी बोलायचं आणि त्यांनी जेवढं खोटं परसेप्शन क्रिएट करण्याचा प्रयत्न केला सावंतवाडी मतदारसंघामध्ये, हे फार दुःखदायक होतं की माझ्यावर जनता प्रेम करते, जनतेच्या प्रेमाचं हे प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे सातत्याने खोटा प्रचार केला की लोकांना तो खरा वाटायला लागतो. आणि एक ठीक आहे, मुख्यमंत्री साहेब स्वतः आले, त्यांनी सांगितलं की ते माझ्यावर किती जबाबदाऱ्या सोपवतात आणि त्याच्यामुळे मी इथे येऊ शकत नाही, परंतु मतदारसंघात न येत असं निवडून येणारे महाराष्ट्रामधले जे मोजके उमेदवार आहेत त्याच्यापैकी मी एक आहे. याचं मला आणि ते पूर्णपणे सावंतवाडीच्या सुजाण नागरिकांना आहे, कारण गृहराज्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात फिरायला लागायचं, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना मी वेळ देऊ शकत नव्हतो, परंतु त्यांना अभिमान होता की आमचा एक प्रतिनिधी हा महाराष्ट्राची काळजी घेतोय. आता सुद्धा तसंच होतं, शिक्षण खातं खूप मोठं होतं, त्याच्यावर मुंबईचं पालकमंत्रीपद होतं आणि त्याच्यामुळे लोक त्याच्यामध्ये आनंद घेतात की आमचा प्रतिनिधी हा एक चांगला प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे आणि ते माझ्या मागे उभे राहतात. आणि म्हणून हे एकमेव असं उदाहरण आहे सावंतवाडी मतदारसंघ आणि सावंतवाडी संस्था की जिथं आपला प्रतिनिधी आपण पाठवतो त्यावेळेला तो संपूर्ण राज्याचा होतो आणि त्यांनी राज्याची काळजी घ्यावी अशी भावना जोपासणारे लोक मोजकीच आहेत आणि ती माझ्या मतदारसंघातली लोक आहेत याचा मला सार्थ अभिमान आहे.
भाई आपले
ह्या बाळासाहेबांच्या विचाराचा विजय आहे आणि बाळासाहेबांचे विचार जपण्यामध्ये शिंदे साहेबांनी जी कामगिरी केली ती लोकांना भावली आणि बाळासाहेब म्हणजे साक्षात हिंदुत्वाचं एक प्रतीक होतं आणि ते त्यांचे विचार जोपासण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं. माझ्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर आदरणीय नारायण राणे साहेबांनी खूप मेहनत घेतली, आदरणीय पालकमंत्र्यांनी दोन तीन कोऑर्डिनेशनच्या मिटिंग घेतल्या, सर्व लोकांना कामाला लावलं आणि सर्वच कार्यकर्ते दोन्ही पक्षाचे, तिन्ही म्हणजे चारही पक्षाचे तसे, परंतु आमचे दोन पक्ष जरा इथं अधिक प्रबल आहेत, त्याच्यामुळे सेना बी जे पीचे दोन्हीचे कार्यकर्ते, आपले पदाधिकारी आहेत, नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी असतील, पंचायत समितीचे पदाधिकारी असतील, सर्वच्या सर्व झाडून कामाला लागले आणि एक चांगला असा विजय हा त्या ठिकाणी मिळू शकला. आणि खरोखर मला असं वाटतं की या निवडणुकीच्या निमित्ताने मला काही ज्वलंत प्रश्न समजू शकले, काही भावना समजू शकल्या, त्या भावनेचा मी आदर करेन आणि त्यांनी जे प्रश्न माझ्याकडे मांडलेले आहेत त्याचे सहा महिने वर्षामध्ये ते सगळे पूर्ण केले जातील एवढं मी आपल्याला खात्री देतो.
भाई दोन.